बंधू आणि भगिनीनो, आजचा दिवस 69वा संविधान दिवस मोठ्या थाटामाटाने, मोठ्या जल्लोषाने, मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. मनामध्ये अति आनंद होतो आहे. भारतीय बौद्ध महासभा म्हसळा, बौद्धजन पंचायत समिती म्हसळ्याच्या संयुक्त विद्यमाने दिव्य भव्य रॅली निघलेली आहे. सर्व समाजातील अध्यक्ष असतील, पत्रकार संघ असतील, यांचं मोठ्या थाटामाटाने या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. त्याच निमित्तानं सर्वांचे चाहते असणारे श्रीवर्धन चे प्रांत अधिकारी सन्माननीय महेशजी पाटील साहेब, तद्वतच म्हसळा ठिकाणी सुव्यवस्था नांदत आहे, ज्यांच्यामुळं सर्वांचे चाहते असणारे सचिनजी खाडे साहेब आणि सर्वच या विचारपीठावरील सरकारी अधिकारी आणि जमलेले सर्व उपासक उपासिका यांना पहिल्या प्रथम या दिनाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लक्ष असावं. ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये शान शौकत भी तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला होगा वो मुकद्दर से मिला है, लेकिन भीम जी तुझे हमें मुकद्दर भी तुम्हारे संविधान से मिला है, तुम्हारे संविधान से मिला है. बहुसंख्य जनता ही भारताची तारली भीमाने, बहुसंख्य जनता ही भारताची तारली भीमाने, कायद्याने मनुवाद्याला धूळ चारली भीमाने. अरे हिंदू कोड बिल सभागृहात पाटील न झाले पारित, म्हणूनच मंत्री पदाला ठोकर मारली माझ्या भीमान. धमाचं ज्ञान घराघरात पोहोचलं पाहिजे, ज्ञानाचं कार्य मना मनात साचलं पाहिजे. धमाचं ज्ञान घराघरात पोहोचलं पाहिजे, ज्ञानाचं कार्य मना मनात साचलं पाहिजे. बाबासाहेबांच्या गाण्यावर नाचता नाही आलं तर पण माझ्या भीमाचं संविधान साऱ्यांनी वाचलं पाहिजे.
2 वर्ष 11 महिने 18 दिवस बाबासाहेबांना परिश्रम संविधान लिहिले आहे आणि संविधान देशाला दान केलंय, जेणेकरून हा देश त्या संविधानावर चालतोय. गरीब असेल, श्रीमंत असेल, कोणी असेल, सगळ्यात महत्वाची कामगिरी बाबासाहेबांनी केली ती कोणती केली असेल? एक भिकारी असणारा माणूस त्याला एका मताचा अधिकार आणि 40 सालामध्ये राहणारा माणूस त्याला एका मताचा अधिकार. हे मोठं काम बाबासाहेबांनी केलं आहे. याने काय झालं असतं, तू गरीब आहेस, तू एक मतदान टाक, मी श्रीमंत आहे, मी 10 मतदान टाकतो, असं बाबासाहेब अजिबात केलं नाही. त्यामुळं संविधान किती महत्वाचं आहे लक्षात असावं. अरे महूच्या मातीत गरीब घरात जन्म आलाय र, महूच्या मातीत गरीब घरात जन्म आलाय र, असा जन्म आलाय र, हिरा एक जन्म आलाय र. लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग, लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग, लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग.
लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग. लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग.
त्या महूच्या मातीत गरीब घरात हो, महूच्या मातीत गरीब घरात जन्म आलाय ग, असा जन्म आलाय ग. पण लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग, लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग.
लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग. लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग.
केली लढाई बुद्धीच्या ज्ञानान, केली लढाई बुद्धीच्या ज्ञानान, तोडल्या गुलामगिरीच्या बेड्याच्या पेनान, गिरीच्या बेड्याच्या पेनान.
तोडल्या गुलामगिरीच्या बेड्याच्या पेनान, तोडल्या गुलामगिरीच्या बेड्याच्या पेनान.
केली लढाई बुद्धीच्या तेजान. MA PhD DSC LLD BR ऐकला, एवढ्या पदव्या बाबासाहेब कमवल्या आहेत, बाकी कोणीच कमवलेल्या नाहीत. बाबासाहेबांच्या जगामध्ये बुद्धिवंतामध्ये 7वा क्रमांक लागतोय. सन्माननीय या तालुक्याचे अध्यक्ष एलवे साहेब यांनी या गीताला 500 रुपये दिले, धन्यवाद. काय म्हणायचंय? केली लढाई बुद्धीच्या ज्ञानान, केली लढाई बुद्धीच्या ज्ञानान, तोडल्या गुलामगिरीच्या बेड्याच्या पेनान, तोडल्या गुलामगिरीच्या बेड्याच्या पेनान.
तोडल्या गुलामगिरीच्या बेड्याच्या पेनान.
मनुच पुराण जाळाय बकना, मनुच पुराण जाळाय बकना, असा धावून आलाय ग, असा धावून आलाय ग. पण मग लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग.
लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग.
भीमराव देशाचा मालक झाला. बघा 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 बघा,
लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग.
मागे कुणाला जमलं ते करून दाखवलं, मागे कुणाला जमलं ते करून दाखवलं, कधी झुकला नाही तो जगाला झुकवलं, कधी झुकला नाही पण जगाला झुकवलं.
कधी झुकला नाही पण जगाला झुकवलं, कधी झुकला नाही पण जगाला झुकवलं.
या नरनारीला अहो एक समान, अहो नरनारीला एक समान अधिकार दिलाय ग, असा अधिकार दिलाय ग. पण ती लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग.
लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग.
भीमराव देशाचा मालक झालाय ग.
लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग.
त्या गोऱ्या लोकांना हिऱ्याची पारख, त्या गोऱ्या लोकांना हिऱ्याची पारख, बांधलं इंग्लंड मध्ये भीमाचं स्मारक,
बांधलं इंग्लंड मध्ये भीमाचं स्मारक, बांधलं इंग्लंड मध्ये भीमाचं स्मारक.
भीमाचं स्मारक. त्या गोऱ्या लोकांना हिऱ्याची पारख, बांधलं इंग्लंड मध्ये भीमाचं स्मारक,
बांधलं इंग्लंड मध्ये भीमाचं स्मारक, बांधलं इंग्लंड मध्ये भीमाचं स्मारक.
कमलेशी अश्विन मना मनावर, कमलेशी अश्विन मना मनावर छावून गेलाय ग, असा छावून गेलाय ग. मग लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग.
लिहून घटना
भीमराव देशाचा मालक झालाय ग.
लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग. लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग.
त्या महूच्या मातीत गरीब घरात जन्मा आलाय ग. अशोक रामचंद्र येलवे, अशोक रामचंद्र येलवे यांनी 500 रुपयाची भेट आमच्या धम्म भगिनी ममताताई येलवे यांनी पण 100 रुपये दिले.
हॅलो
धन्यवाद.
हॅलो.
जय भीम. नमो का. महूच्या मातीत गरीब घरात, महूच्या मातीत गरीब घरात जन्मा आलाय ग, असा जन्मा आलाय ग. आणि लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग.
लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग. लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग. लिहून घटना भीमराव देशाचा मालक झालाय ग. लिहून घटना.